आहे आयुक्तांनी पुणेकरांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीला साथ दिली आहे तर भारतीय जनता पार्टीचे कर्तव्य आहे की भारतीय जनता पार्टीने त्यांना सगळ्या सुविधा या पुरवल्या पाहिजेत आज समाविष्ट गावातली विकास काम असतील तिथल्या टॅक्सचा मुद्दा असेल इतर शहरातल्या टॅक्स असेसमेंट असतील टॅक्सची थकबाकी असेल अशा सगळ्या विषयांवर आणि इतर आर्थिक विषयांवर जे उत्पन्नाचे स्रोत आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं उद्दिष्ट आज आम्ही महापालिका आयुक्तांना दिलंय आणि महापालिका आयुक्तांना सांगितले की तुम्ही दर तीन महिन्यात हा वाढीचा रेशो आम्हाला सांगा त्याच्यानंतर आपण या संदर्भातले निर्णय करू आज तरी पुणेकरांवर कोणतीही करवाड करायची नाही असा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलेला तोला आहे दहा टक्के आज कुठलाही एक रुपयाही टॅक्स आम्ही स्वीकारला नाहीये त्यांनी जी दहा टक्क्यावरनं न पाच टक्क्यावरची करवाड आणली होती ती सुद्धा आम्ही आज फेटाळलेली आहे त्यामुळे पुणेकरांवर कोणतीही करवाड यापुढे लागो या वर्षी लागू होणार नाही निश्चितपणे जलसंपदाने जे आपल्याला दर लावलेत हे कमर्शियल दर लावलेत आणि या कमर्शियल दराने ते आपल्याला आकारणी करतायत आणि आपल्याकडे नव्याण्णव टक्के भाग हा रेसिडेन्शियल आहे ही जी तफावत आहे याच्यावर आपण त्यांच्या स्थानिक प्राधिकरणाकडनं आपण अपील केले त्याचा आपल्या सुनावणीला आहे आणि निश्चितपणे पुण्याला मेरिट आहे आणि आपण आपण जिंकू आणि जलसंपदेचा हा दावा खोडून काढू निश्चितपणे आम्ही आजच मी आवाहन केलं माननीय महापौरांना आणि आयुक्तांना की आपण लवकरात लवकर समाविष्ट गावातल्या कराकरणीची तुमची रचना शासनाने दिलेले आदेश तिथल्या एक जे मंडळ स्थापन, स्थापन केलं होतं या टाक संदर्भात शिफारसी करणार त्यांच्या शिफारसी असा एकत्रित अहवाल आपण माननीय महापौरांना द्यावा आणि त्या संदर्भात आम्ही लवकरच एक खास सभा घेऊन समाविष्ट गावांचा सगळ्या एकूण टॅक्सचा विचार एकत्रित करून त्याच्यावर योग्य तो रिलीफ या सगळ्या गावांना देण्याचा प्रयत्न या महानगरपालिकेला आम्ही प्रस्ताव एकत्र आहे सगळा तर राज्य सरकारचा अक्षेश वाटत नाही का तुम्हाला मिळकत कर वाढ हा पूर्णपणे महापालिकेच्या अधिकाराचा विषय यात राज्य सरकारचा विषय नाहीये समाविष्ट समाविष्ट मग तोच मी सांगितलं समाविष्ट गावातल्या मिळकत करा, कर, कर। करा संदर्भात जो आदेश शासनाने दिलेत वस्तुस्थिती काय आपलं धोरण काय आणि रिलीफ कसा देतील याचा अहवाल त्यांना आम्ही आयुक्तांना आज महापालिकेत आदेश दिलेत महापौरांना विनंती केली के आहे की अशा प्रकारचा अहवाल घ्या आणि त्याच्यावर आपण सविस्तर ग्रामपंचायतीपेक्षा दुप्टीपेक्षा जास्त कर घ्यायचा आहे असा महापालिकेला आदेश दिलेला आम्हाला अहवाल मिळाल्यावर त्याच्या संदर्भात सविस्तर बोलतोय धन्यवाद समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा